Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
परप्रांतीयांकडून मृतदेहासाठीचा बर्फ थंड ताक करण्यासाठी वापर, व्हिडिओ व्हायरल. CPR परिसरातील घटना. कोल्हापूर CPR परिसरात थंड पदार्थाच्या काही हातगाड्या उभ्या असून काही हातगाडी चालक ताक तयार करून विक्री करतात. ते ताक थंड होण्यासाठी बर्फाचा वापर करतात. एका परप्रांतीयाने बर्फाचा खर्च वाचवण्यासाठी CPR रुग्णालयात मृतदेह बाहेरगावी घेऊन जाण्यासाठी वापरलेला बर्फाचा वापर ताक, शीतपेय आणि पाणी थंड करण्यासाठी वापरण्याची घटना CPR परिसरात उघडकीस आली. त्या विक्रेत्यांवर काही कार्यकर्त्यांनी पाळत ठेवून त्याला रंगेहात पकडण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. CPR रुग्णालयात मयत झालेल्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून सदरचा मृतदेह रुग्णवाहिकेतून बाहेरगावी नेत असताना मृतदेह खराब होऊ नये म्हणून बर्फाचा वापर केला जातो. हा बर्फ रुग्णवाहिका परत आल्यानंतर जास्त बर्फ असेल तर तो बर्फ तेथील परिसरात टाकला जातो. बर्फ विकत घ्यायचा म्हटलं तर एका बर्फाची लादी कमीत कमी 100 रुपये मिळते. त्यामुळे काही विक्रेते असा टाकून दिलेला बर्फ त्या परिसरात असलेले शीतपेय विक्री करणारे टाकलेला बर्फ गोळा करून शीतपेय थंड करण्यासाठी वापरतात, अशी माहिती काहींना मिळाली होती. त्यांनी त्या विक्रेत्यांवर पाळत ठेवून शनिवारी त्याला रंगेहात पकडून त्याचा व्हिडिओ करून तो समाजमाध्यमावर व्हायरल करण्यात आला. तो व्हिडिओ व्हायरल झाल्याने संबंधित विक्रेत्याला याचा जाब विचारला. सदरची हातगाडी त्याच परिसरातील एकाची असून सापडलेली व्यक्ती परप्रांतीय असून ती गाडीवर काम करत असल्याची माहिती मिळाली.